अश्रूचा दिवा आणि कर्तव्याची पणती. संगमनेर पोलीस ठाण्यातली ही दिवाळी तर ज्यांनी आपले माहेर आणि सासर सोडून पोलीस ठाण्यालाच मानलं आपलं घर, बघा त्यांची दिवाळी न्यूज एन एम पीवर सविस्तर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. म्हणजे आज आपण बातमी वाढणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर पोलीस ठाण्यातली. प्रेक्षकांनो, देशाच्या सीमेवर सैनिक उभे असतात तसे आपल्या शहराच्या सुरक्षतेसाठी आपल्या घराच्या उंबरठ्यावर आपले पोलीस बांधव उभे आहेत. पण आज बोलूया त्या माता भगिनीविषयी ज्यांनी आपले माहेर आणि सासर सोडून पोलीस ठाण्यालाच आपले घर मानले आहे. प्रेक्षकांनो, संगमनेर शहर पोलीस ठाण्यात आज जो क्षण दिसला तो केवळ रंगरांगोळीचा नव्हता, तर तो क्षण होता कर्तव्यनिष्ठेच्या समर्पणाचा. घरात सासूबाई वाट पाहत असतील, लहान बाळ आईच्या पदरासाठी हट्ट करत असतील किंवा भाऊबीजसाठी भाऊ ताई कधी येणार म्हणून फोनवर फोन करत असेल, पण पोलीस गणवेशातली ती मात्र आपल्या पोलीस ठाण्याच्या दारात हातात बंदोबस्ताची काठी आणि कागदपत्रे घेऊन उभी आहे. याच नाही तर अशा कित्येक दिवाळीत त्यांच्या कुटुंबासाठी अश्रूचा एक दिवा जळत असेल, पण आपल्या कर्तव्यासाठी त्यांनी कर्तव्याची अखंड पंथी तेवत ठेवली आहे. जेव्हा आपण कुटुंबासोबत लाडू खात असतो तेव्हा त्या फोनवर कुणाचे तरी भांडण मिटवत असतात. जेव्हा आपण फटाक्याची आतिषबाजी पाहत असतो तेव्हा त्या गर्दीवर नियंत्रण ठेवत असतात. जेव्हा आपण आनंदात असतो तेव्हा त्या आपल्या आनंदाच्या असुरक्षितेवर डोळ्यात तेल घालून पहारा देत असतात. आज त्यांनी पोलीस ठाण्याला सजवले याचा अर्थ स्पष्ट आहे, आमचा सण इथेच आहे, तुम्ही मात्र निवांत राहा. त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य केवळ दिवाळीच्या शुभेच्छासाठी नाही, तर ते शांतता आणि सुरक्षितताचा विश्वास देणारे आहे. संगमनेरकरांनो, विचार करा, तुमच्यासाठी स्वतःच्या मुलाबाळांना सोडून रात्रंदिवस उभ्या राहणाऱ्या या पोलीस माता भगिनींचे आपण किती ऋणी आहोत. पोलीस हे फक्त वर्दीतील मनुष्य नाही, ते आपले रक्षक आहेत. या दिवाळीत त्यांचे बलिदान, त्यांचा त्याग लक्षात ठेवा. आपल्या सुरक्षेची काळजी घ्या. टू व्हीलरवर हेल्मेट वापरा, फोर व्हीलर चालवत आहे तर सीट बेल्टचा वापर करा. घराबाहेर पडताय तर शेजारी लोकांना सुचवत जा. आपल्या सुरक्षतेची जबाबदारी थोडीफार आपणही घ्या आणि त्यांचे काम सोपे करा. या कर्तव्यनिष्ठ दीप उत्सवाला न्यूज एन एम पीचा कडक सलाम. जय हिंद, जय भारत, जय संविधान. सर्वांना दीपावली दोन हजार पंचवीसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संगमनेर वासियांना पोलीस दलाकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नागरिकांनी दिवाळी सणादरम्यान खरेदीसाठी जाताना, प्रवासादरम्यान आपल्या मौल मौल्यवान वस्तू तसेच आपल्या लहान मुलांचा योग्य तो काळजी घेऊन सांभाळ करावा. कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडणार नाही याची पूर्ण दक्षता घ्यावी. कुठल्याही प्रसंगी अडचण आल्यास वन वन टू अथवा पोलीस स्टेशनच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधावा. धन्यवाद.
नमस्कार, मी पोलीस कॉन्स्टेबल चोवीस छत्तीस एस के पवार, नेमणूक संगमनेर शहर पोलीस स्टेशन. सर्व नागरिकांना दीपावली सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा. दिवाळी स सणानिमित्त सर्वांनी योग्य ती काळजी घ्यावी अशी संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांना विनंती आहे.
नमस्ते, संगमनेर शहर पोलीस स्टेशन. मी महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल चारुशीला अंबादास गोंदके, संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने अ, महिलांना सांगू इच्छिते की सर्वांनी दिवाळीच्या सणानिमित्त आपल्या दागदागिन्यांची अ, परिसरात फिरताना, वावरताना काळजी घ्यावी. सर्वांना संगमनेर शहर पोलीस स्टेशनतर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.